प्रतिमेच्या स्वरूपात असणारे महामानव यांना अभिवादन करते. तसंच मंचावर असलेले सगळे समाज बांधव आणि माझे सहकार्य यांना पण अभिवादन करते ना. तसंच माझ्या सामने असणारे सगळे ढिवर समाज यांना पण अभिवादन करते आणि आपल्या दोन शब्दाला सुरुवात करते. मला इथं बोलावलं ही खूप मला आनंदाची हा वाटते. कदाचित तुम्ही नसत्या तर कदाचित मी इथं नसते, कारण की जेव्हा मी कामाला सुरुवात केलं तेव्हा माझ्या ढिवर समाजाला मला खूप पाठिंबा होता त्यांचा. त्याच्यामुळे आज मी तुमच्यासमोर मोठ्या प्रमाणात बोलू शकते आणि मला वेगवेगळे पुरस्कार मिळाले, हे माझ्या समाजामुळेच मिळाले असं मला वाटते. त्याच्यामुळे जेवढे काही मला पुरस्कार मिळाले सगळ्या समाज बांधवाचा तिथं वाटा आहे असं मला वाटते. तसंच आजचा आपला विषय आहे की आपल्याला आरक्षण का नाही आहे, आरक्षण होतं तो हिरावून का घेतलं. आणि सरांनी बोलता बोलता बोलून गेले की आरक्षण मिळालं तर काय होईल आणि नाही मिळालं तर काय होईल. आज आपल्याला आरक्षण असतं तर कदाचित आपल्यामधला कोणी सरपंच, कोणी आमदार, खासदार, कदाचित मंत्री पण असू शकलं, पण आपल्याला आरक्षण असल्यामुळे आपण काही करू शकत नाही. कदाचित आरक्षण मिळालं असतं, मिळालं असं नाही आहे, आरक्षण असतं तर आता आपल्यामधून कोणीतरी किंवा आपलेमधून कोणी कलेक्टर, कोणी बी डी ओ, कोणी काही, किंवा आत्ता आपली जी समिती आहे अखिल भारतीय ढिवर समाज समिती, त्या समितीतले सगळे पदाधिकारी हे कर्मचारी आहे. मग त्यांना का गरज आहे आपल्याला आरक्षण मिळवून देण्याची? त्यांना तर आरक्षणची गरजच नाही आहे, कारण की ऑलरेडी ते जॉब आहेत, दोन पैसे कमवतात, मग का त्यांना जिद्द आहे? एक तर त्यांना जिद्द आहे की माझ्या समाजाला कुठेतरी मान सन्मान मिळाला पाहिजे. जोपर्यंत आपल्या समाजाला मान सन्मान किंवा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण कधीच पुढे जात नाही. कारण की मी पण आत्ता गोंदिया जिल्हा ना भंडारा जिल्हा, आपण तलावाचा जिल्हा म्हणतो. मी प्रत्येक गावात आणि प्रत्येक सोसायटीमध्ये गेली आहे. आपण बघितलं तर आपण आपला एकमेकांचंच ऐकत नाही. एखादा व्यक्ती सांगतो, आपण म्हणतो की तो काय सांगतो, पण खरंच त्याच्यात जिद्द असते की माझा समाज कुठंतरी संघटित झाला पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. अगर आपल्याला आरक्षण मिळालं तर काय होईल? आज प्रत्येक सोसायटीमध्ये बघा, महिला पुरुष दोन्ही आहेत. महिला केव्हा असतात सोसायटीमध्ये? तर जेव्हा विधवा होतात तेव्हा. का विधवा होण्याची आपण वाट बघतो? का महिला पुढाकार येऊ शकत नाही? आज पण मी पण ढिवर समाजातलीच आहे, मी पण मासेमारी करू शकतो, मी पण माशाबद्दल ज्ञान सांगू शकतो. मला असं वाटते की जो ज्ञान, जे ताकद आपल्यामध्ये आहे ते कोणाकडेच नाही आहे. जसं आदिवासींनी आपली परंपरा एकदम टिकवून ठेवली, कुठलाही कार्यक्रम असू द्या, एकलव्याला पूजल्याशिवाय पुढे जात नाही किंवा बिरसा मुंडा पूजा केल्याशिवाय कोणतीही त्यांची कार्यक्रमाला सुरुवात होत नाही. आपण तसं नसतो, कोणीतरी बोलावते, आपण या समाजाचा त्या समाजाचा उदाहरण घेतो. आपण आपल्या समाजाचं का उदाहरण देत नाही? आपला समाज कुठं कमी पडतो हे आपल्याला विचार करायला पाहिजे. मला तरी असं वाटते जोपर्यंत आपण संघटित होत नाही किंवा संघर्ष करत नाही पुढे कधीच जाणार नाही. आपण म्हणतो ना बाबासाहेब, आता कोणीतरी बोल सर बोलून गेले की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण शिकलो पण संघटित नाही आहोत आणि संघर्ष करत नाही. जोपर्यंत आपण संघटित होत नाही आणि जोपर्यंत संघर्ष करत नाही तोपर्यंत आपलं आरक्षण मिळणार नाही. आत्ता सरांनी सांगून गेली की सात बार आपल्या नावी आहे, फक्त आपल्याला त्याचा हि-, हिरावून घ्यायचा आहे, कारण की आपला अधिकार हक्क कोणीतरी हिरावून घेतलं, अगर आपली स्वतःची जमीन किंवा स्वतःचं घर कोणीतरी हिरावून घेतलं तर आपण पेटून उठ-, उठतो. मग आज समाजावर ही आपत्ती आली की आपलं आरक्षण कोणीतरी हिरावून घेतलं, का आपण उठत नाही, का आपण एकत्र येत नाही? आज मोरगाव अर्जुनी तालुक्यामध्ये खरंच आपले ढिवर समाज एवढाच आहे का? मी पुढच्या मीटिंगला माझ्या महिला तुमच्यापेक्षा डबल राहतील याचा मी खूप प्रयत्न करीन. आणि जशी आज ढिवर समाज पुरुष पुरुष समिती आहे तशीच मला असं वाटते की एकल महिला असो किंवा माझ्या समाजातली महिला असो किंवा इतर समाजातली महिला असो, जोपर्यंत माझ्या समाजासाठी लढत नाही तोपर्यंत हार मानणार नाही. जसं मी आत्ता गोंदिया जिल्ह्यामध्ये माझ्या समाजासाठी काम करते, तशीच मी गेले तीन चार वर्ष महिने झाले की मी आदिवासीसोबत पण काम करते. त्यांच्याकडे शिक्षण नाही आहे, खूप कमी शिकले आहेत, पण ते संघटित आहेत. आपल्याकडे शिक्षण आहे पण आपण संघटित नाही आहोत. का नाही आहोत? कारण की आपल्याला लिहिता वाचता येत नाही. आपला हक्क कोणीतरी हिरावून घेतो, आपण बिलकुल चुप राहतो. जोपर्यंत आपण आपल्या आरक्षणासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी लढत नाही तोपर्यंत मी लिहून देते की आपला समाज कुठंच पुढे जाणार नाही. रघुनाथ भाऊंना खूप मला आदर्श मानावंसं वाटते. जो जेव्हा जेव्हा मला अडचण येते तेव्हा तेव्हा रघुनाथ भाऊ माझ्या पाठीशी उभे असते. तसेच माझ्या घरचे लोक पण जेव्हा जेव्हा मी कुठंतरी थांबते तेव्हा तेव्हा माझ्या पाठीशी नसतात. मला असं वाटते की का आपण एकमेकांच्या पाठीशी उभं राहू शकत नाही? अगर एखादा आपल्या महिला असो, पुरुष असो, आपल्या समाजाचा पुढा पुढे जात असेल तर व्हा तुम्ही दहा लोक त्यांच्या पाठीशी उभे, तो नक्की पुढे जाईल आणि पेटून उठेल की त्याला असं वाटेल की माझ्या समाजातले लोक, माझ्या समाजातल्या महिला, माझ्या समाजाचे पुरुष माझ्या पाठी आहेत. तसंच आज अखिल भारतीय समाजामधले जे सात लोकांची किंवा बारा लोकांची समिती असेल त्यांच्या पाठीशी हजारो लोक उभे राहा, आ-, आ-, आरक्षण मिळण्याशिवाय राहणार नाही असे खंबीरपणे सांगते. आज आपण इथं दोनशे लोक आहोत, पण जेव्हा रस्त्यावर उतरायची वेळ येईल तर दोन लाख लोक असेल तर आरक्षण मिळणार नाही तर मिळणार नाही. जसं आदिवासी लोक आत्ता आपण बघितलं, काही खूप दिवस झाले नाही, आदिवासी समाज, गोवारी समाजांचा खूप मोठा मोर्चा निघाला होता. त्यांच्याकडे कोणी आ-, आमदार असो, खासदार असो, कोणताही नेता आला नाही, पण ते मागं हटले नाही. जोपर्यंत ते पुढा, जोपर्यंत ते राजकीय लोक त्यांच्याकडे आले नाही, त्यांचे मान-, म्हणणे ऐकून घेतले नाही, तोपर्यंत तेथून हटले नाही. आज आपल्या इथं मीटिंग असतो, कोणी ऐकतो, कोणी ऐकत नाही, कोणी बीचमध्ये उठून जातो, पण आपल्यासाठी त्यांनी एवढा पैसा खर्च करतात, एवढे श्रमदान करतात. आपण एकही रुपया न देताना एवढ्या मोठ्या कार्यक्रमात उभे झालो. त्यांना काय गरज आहे तुमच्यासाठी पैसे खर्च करायसाठी? पण मला असं वाटते की त्यांना जिद्द आहे की माझा समाज कुठंतरी आला पाहिजे आणि माझ्या समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे. आता आपल्याला आरक्षण मिळाला तर आपल्या मुलं खरं जिद्दीनं शिकतील की आम्हाला आरक्षण आहे, आम्हाला जॉब लागू शकतो. आपले मुलं का शिकत नाही? त्यांना माहिती आहे आम्हाला शिकूनही आपल्याला जॉब मिळत नाही, कारण की आपल्याला आरक्षण नाही. अगर आपल्याला आरक्षण मिळालं तर आपले मुलं मुली नक्की शिकतील आणि नक्की पुढे जातील. एवढे बोलून दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद शालूताई. आताच त्यांनी आपल्या मनोगतामधून सांगितलं की संघटन एक शक्ती आहे. त्या संघटनाच्या माध्यमातून समाजाचे बरेचसे प्रश्न सुटू शकतात. इतर समाजामध्ये संघटन आहे, आपल्या समाजात ते का नाही, याचं आत्मचिंतन या ठिकाणी उपस्थित सर्व बांधवांनी केलं पाहिजे. आणि समितीचं जे कार्य आहे ते व्यापक स्तरावर प्रत्येक गावात पोहोचवलं पाहिजे. या कार्यक्रमात शंभर लोक उपस्थित झाले, पुढचा कार्यक्रम जर घ्यायचं झालं तर कमीत कमी पाचशे लोक तरी आले पाहिजे. या दृष्टीनं सर्वांनी सामूहिक प्रयत्न केले पाहिजे. यानंतर आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय वलतरे साहेब, सेवानिवृत्त गट विकास अधिकारी अर्जुनी मोर यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.